नमस्कार विद्यार्थी मित्र, मी सचिन पाटील, competitive VIBHAV potential achieve success या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. संकल्प MPSCचा लेक्चर सिरीजमध्ये आपण पुढलं लेक्चर घेऊन येत आहोत, ते वैकल्पिक विषयाची निवड कशी करावी. वैकल्पिक विषयाचा जर विचार केला तर आयोगानं ज्यावेळी आपल्याला वेगळा वर्णनात्मक पद्धतीमध्ये MPSC राज्यसेवेचा सिलेबस टाकला, अभ्यासक्रम टाकला, त्यावेळी आपल्याला काही विषय निवडण्याची मुभा दिलेली आहे, जे ऑप्शनल आपले सब्जेक्ट असतील. मग हे ऑप्शनल सब्जेक्ट आपण निवडायचे कसे? मग त्याच्यावरती आपल्याला काही काय येतात, म्हणजे आवडता विषय घेऊ का, GS उपयोगी विषय घेऊ का, का वेगळाच विषय निवडू? म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला एक वेगळ्या प्रकारे विचार येत असतो. आवडत्या विषयाकडं आपलं थोडंसं झुकत असतं, झुकतं माप असतं, किंवा GS उपयोगी विषयाकडं आपलं झुकतं माप येतं, परंतु वेगळ्या विषयाची निवड करावी अशी आपल्याला इच्छा होत नाही. <coughs> आता असं होण्यामागचं कारण काय आहे, तर आपल्याला पटरीच्या बाहेर जायचं नाही आहे आणि पटरीच्या बाहेर जाऊन आपल्याला कोणत्याही प्रकारचा विचार करायचा नाही. थोडक्यात लक्षात ठेवायचं की विषयांची निवड करत असताना आपण असा विचार करतो की त्याचा आपल्याला इतर ठिकाणी देखील फायदा होईल. मग वैकल्पिक विषयाची निवड कशी करावी याच्यासाठी आपले काही मापदंड ठरतात आणि त्याच्यामध्येच आपल्याला पुन्हा एक मल्टिपल म्हणण्यापेक्षा पुन्हा एक आपल्याला बहुपर्यायी प्रश्न समोर येतो आणि बहुपर्यायी प्रश्नामध्ये आपल्याला कोणाचा तरी एकाची निवड करायची आहे आणि जी निवड आपल्याला काय करेल तर करेक्ट मार्क देऊन जाईल. जसं आपल्याला निगेटिव्ह मार्क सिस्टम येते त्या पद्धतीने या निगेटिव्ह मार्क सिस्टममधून आपल्याला बाहेर काढेल. आणि त्याच्यासाठी आपण आपल्यासमोर तीन ऑप्शन तरी आत्ता मी ठेवलेले आहेत, 1, 2 आणि 3. याच्यापेक्षाही वेगळा ऑप्शन तुमच्यासमोर असू शकतो. असं काही नाही म्हणत की बाबा आवडता विषय घेऊ, GS उपयोगी विषय घेऊ की वेगळाच विषय निवडू. अशा पद्धतीचे आपल्याला काय मिळाले, 3 ऑप्शन मिळाले. याच्यातला कुठला तरी आपल्याला एक टिक करायचा आहे आणि तो टिक केल्यानंतर मात्र त्याच्यामध्ये आपल्याला बदल करता येणार नाही. आणि ते आपल्याला आयोगाने दिलेले विषय किती आहेत, तर ते विषय आहेत आपल्यासमोर. तर याच्यामध्ये लक्षात ठेवायचं ॲग्रिकल्चर त्यालाच आपण कृषी म्हणतो. त्याच्यानंतर बघा animal husbandry and veterinary science, त्याला आपण पशुसंवर्धन आणि पशुविज्ञान म्हणतो. अँथ्रोपॉलॉजी यालाच आपण मानवशास्त्र म्हणतो. बॉटनी यालाच आपण जीवशास्त्र म्हणतो. केमिस्ट्री याला आपण रसायनशास्त्र म्हणतो. सिव्हिल इंजिनिअरिंग याला स्थापत्य अभियांत्रिकी म्हटलं जातं. त्यानंतर कॉमर्स अँड अकाउंटन्सी, वाणिज्य आणि लेखाशास्त्र म्हटलं जातं. हे इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र आपण म्हणतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग याला विद्युत अभियांत्रिकी म्हटलं जातं. जिओग्राफी याला आपण भूगोल म्हणतो.
जिओलॉजी याला आपण भूशास्त्र म्हणतो, हिस्ट्री याला इतिहास म्हणतो, लॉ याच्यामध्ये आपण विधी म्हणतो, त्याच्यानंतर मॅनेजमेंट याला व्यवस्थापन म्हणलं जातं, मराठी लिटरेचर मराठी साहित्य आपल्याला बघायला मिळतं, मॅथमॅटिक्स गणित, मेकॅनिकल इंजिनिअरिंग वैद्यकशास्त्र, मेडिकल science तत्वज्ञान, फिलॉसॉफी भौतिकशास्त्र, फिजिक्स <clears throat> सॉरी फिलॉसॉफी तत्वज्ञान, फिजिक्स भौतिकशास्त्र, political science and international relation याला आपण राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध असं म्हणतो, सायकोलॉजी याला आपण मानसशास्त्र म्हणतो, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेटर याला लोकप्रशासन म्हणलं जातं, सोशॉलॉजी याला आपण समाजशास्त्र म्हणतो, स्टॅटिस्टिक सांख्यिकी म्हणलं जातं, झूलॉजी प्राणीशास्त्र म्हणतो. तर बघा आपल्याला असे टोटल आयोगानं 26 सब्जेक्ट दिलेले आहेत आणि ह्या 26 सब्जेक्टपैकी आपल्याला एक विषय निवडायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्यासमोर असे आपले काही ऑप्शन तयार आहेत. एक आवडता विषय निवडू, GS उपयोगी विषय निवडू, वेगळाच विषय निवडू. तर महत्त्वाचा मुद्दा काय येतो की तुम्ही आवडता विषय म्हणजे काय, जो आवडता विषय आपण कशासाठी ठेवतो, आपलं जे ग्रॅज्युएशन असतं, ग्रॅज्युएशन कम्प्लिशनसाठी आपण ज्या विषयाची निवड करतो मोस्टली आपल्याला तो आवडता विषय असल्याशिवाय आपण त्याचं निवड करत नाही, किंवा एखाद्या वेळेस असं असतं की त्याच्यामधून आपल्याला काहीतरी फायदा होईल असा विषय आपण काय केलेला असतो, ग्रॅज्युएशनला निवडलेला असतो. मग त्याच्यामध्ये आपण ग्रॅज्युएशन हे science फॅकल्टीमधून करतोय, आर्ट्स फॅकल्टीमधून करतोय, कोणत्या इंजिनिअरिंग फॅकल्टीमधून करतोय, त्यानुसार आपल्यासमोर काय येत असतात तर ते विषय पाहायला मिळत असतात. मग मोस्ट ऑफ लक्षात ठेवायचं की जे कृषी सेवा परीक्षा येतात त्या कृषी सेवा परीक्षा म्हटलं की त्याच्यामध्ये जर ॲग्रिकल्चरचा विचार केला तर त्यांचा कल जो आपल्याला बघायला मिळतो तो ॲग्रिकल्चरकडे बघायला मिळतो. त्याच्यानंतर आपण जर केमिस्ट्री सिव्हिल वगैरे नाही, इकॉनॉमिक्सचा विचार केला, अर्थशास्त्र हा एक विषय आपण काय करतो, विचारात घेतो. त्याच्यानंतर जिओग्राफी म्हणजेच आपल्याला भूगोल हा विषय एक विचारात घेतला जातो. त्यानंतर याच्यामध्ये आपण जर खाली आलो तर आपल्याला आणि एक सब्जेक्ट बघायला मिळेल, तो म्हणजेच political science and international relation, हाच म्हणजेच आपला राज्यशास्त्र किंवा आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय आपल्याला बघायला मिळतो. तर हे विषय तुमच्या GSशी संबंधित विषय आहेत, GSशी संबंधित. तर GSशी संबंधित विषय आहेत म्हटल्यानंतर आपलं झुकतं माप थोडंसं त्यांच्याकडे जातं, कारण का यांचा उपयोग तुम्हाला GSला पण होणार आहे आणि तसाच तुमचा वैकल्पिकला पण होणार आहे. आपल्याला माहिती आहे की वैकल्पिकचे आपले दोन पेपर होणार आहेत, पेपर 1 आणि पेपर 2.
पेपर 2 आणि या दोन्हींना आपण जर विचारात केलं तर 250 250 असे टोटल 500 मार्क आहेत. 500 मार्काचा आपला ऑप्शनल सब्जेक्ट आहे. मग आपण असा निवड करतो की ज्याचा म्हणजे याच्यामध्ये हे 500 मार्काचा ऑप्शनल सब्जेक्ट झाला. आणि दुसरा म्हणजे मुद्दा काय आहे, इकॉनॉमिक्स जर चूज केला तर आपला इकॉनॉमिक्समध्ये मी म्हणतोय की आपला जरी तो GS I think GS 2 मध्ये GS 3 मध्ये आपल्याला बघायला मिळतं, तर 250 मार्काचा जर विचार केला तर याच्यातले 100 मार्क तरी सिक्युअर होतील का, तर होऊ शकतात. म्हणजे आपल्याला इथं टोटल आपल्याला 600 मार्काचा ॲडव्हान्टेज बघायला मिळतो जर तुम्ही GSC संबंधित विषय निवडला तर. GSC संबंधित विषय निवडला तर लक्षात ठेवायचं 600 मार्क म्हणजे 100 मार्काचा ॲडव्हान्टेज आपल्याला बघायला मिळतोय. मग जास्तीत जास्त मुलांचा हा विषय येतो की त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे 500 मार्काचा हा आणि हा 100 मार्क असं 600 मार्काचा आपल्याला ॲडव्हान्टेज मिळतोय. मग आता याच्यावरती एक वेगळा विचार येतोय. तो वेगळा विचार काय आहे तो आपण जरासं पुढे जाऊन बघू आणि त्यानुसार आपण विचारात घेऊ की बाबा आपल्याला नेमकं काय बघायला मिळणार आहे. तर याच्यामध्ये जर तुम्ही विचारात घेतला की मी हा GS1 किंवा GSC संबंधित असणारा विषय जर विचारात घेतला तर काय फायदा, आणि GSC संबंधित असणारा विषय जर विचारात नाही घेतला किंवा मी आवडता विषय निवडला तर काय फायदा. तर दोन गोष्टींमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं इथं काय करता येईल, विचार करता येईल. तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, GSC संबंधित असणारा विषय, संबंधित असणारा विषय. आता GSC संबंधित असणारा विषयाची निवड केली तर आपल्याला काय फायदा मिळाला, तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, 500 मार्काचा ऑप्शनल आणि एक 100 मार्काचा ॲडव्हान्टेज मिळाला. कशामध्ये मिळाला, GS मध्ये मिळाला. म्हणजे असं टोटल 600 मार्काचा आपल्याला एक प्रॉफिटेबिलिटी मिळालेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा काय येतो, माझा आवडता विषय जर मी निवडला, आवडता विषय. आता आवडता विषय हा GSC संबंधित असेल तर तुम्हाला परत हीच गोष्ट पाहायला मिळणार आहे, ती म्हणजेच काय, इथं सुद्धा तुम्हाला 600 मार्काचा काय होईल, ॲडव्हान्टेज मिळेल. परंतु आता लक्षात ठेवायचं की मार्किंग स्कीमचा जर विचार केला तर मार्किंग स्कीम आपल्याला माहिती आहे की 10 मार्काचे प्रश्न असतात, 15 मार्काचे, 20 मार्काचे. लक्षात ठेवायचं तुमचा आवडता विषय समजा ह्यामधील असेल, म्हणजेच आता मी हे गोल केले जे विषय मिळतात, ॲग्रिकल्चर असेल, इकॉनॉमिक्स असेल, जिओग्राफी असेल, पॉलिटिकल science असेल, ज्याचा उपयोग तुम्हाला GSमध्ये 100% होणार आहे, असा विषय जर तुम्ही निवडला तर त्याचा एक तुम्हाला ॲडव्हान्टेज दिसतोय की 100 मार्क मला GSमधले पण तयार होतात आणि 100 किंवा मी म्हणतो चला 150 मार्क जरी म्हटलं, याच्यामध्ये 50 मार्काचा एक आपण विचार घेऊया की 650 मार्काचा विचार केला किंवा 650 मार्क इथं माझे काय व्हायला लागलेले आहेत, सिक्युअर व्हायला लागलेले आहेत, त्याचा अभ्यास माझा पूर्ण व्हायला लागलेला आहे. तर परंतु लक्षात ठेवायचं, तुम्ही ज्यावेळी हा 10 मार्काचा क्वेश्चन लिहिणार त्यावेळी तुम्हाला 10 पैकी 10 मार्क दिले जाणार. हा पहिला मुद्दा. म्हणजेच याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, मार्किंग स्कीम अशा पद्धतीची येते की तुमच्या ॲन्सरला क्रिटिसाइज केलं जाऊ शकतं. म्हणजेच काय, तर तुमच्या ॲन्सरला मी काय म्हणेन की बाबा इथं तुम्ही चांगला चांगला लिहिला तर तुम्हाला 7 किंवा 7.5 अशी मार्क दिले जातील. आणि लक्षात ठेवायचं, 7 किंवा 7.5 मार्क मिळालीत म्हणजे तुमची इथं 2.5 मार्काचा तुमचा लॉस तयार झाला, 2.5 मार्कांचा इथं लॉस तयार झालेला आहे. किंवा मी म्हणतोय की तुम्हाला एखाद्या क्वेश्चनचं ॲन्सर परफेक्टली नाही लिहिता आलं तर तुम्हाला इथंच मार्क येतील 6, म्हणजे तुम्ही इथं 50%च्या जवळपास आला, 50% मार्कांच्या जवळपास आपल्याला पोहोचताना बघायला मिळत आहे. म्हणजेच लक्षात ठेवायचं, ऑप्शनल सब्जेक्टमध्ये तुम्ही 52 ॲज पर ॲज 65% काय करू शकताय, मजल मारू शकताय. मग ह्या 100 मार्कांचा ॲडव्हान्टेज खूप गरजेचा आहे का? मला तर वाटत नाही की हा गरजेचा आहे. म्हणजेच मी म्हणेल की आवडता विषय संबंधित GSC संबंधित असणारा विषय असेल किंवा आवडता विषय हा कशाशी संबंधित असेल, GSC संबंधित असणारा विषय तुम्ही काय केलेला असेल, निवडलेला असेल तर तुम्हाला 50 ते 60, म्हणजेच आपलं लक्षात ठेवा 650 गुणिले आपण जर विचारात घेतलं तर 65% किंवा आपण चला आपण इथं थोडंसं ठीक आहे 65% जर विचार केला तर इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, गेल्या तर इथं आपल्याला मिळेल 25 आणि 42, इथं ते 422 पर्यंतचे मार्क म्हणजे 430 पर्यंतचे, चला आपण इथं काय करूया, सॉरी 430 पर्यंतचे मार्क तुमचे सिक्युअर होतील. 430 पर्यंतचे मार्क तुम्हाला ऑप्शनल प्लस एक ॲडव्हान्टेजेस विषय असं मिळून तुम्हाला 430 पर्यंतचे मार्क काय होतील, सिक्युअर होतील. हा मी थोडासा वेगळ्या पटरीमध्ये विचार करण्याचा प्रयत्न करूया असं म्हणतो की मी GSC संबंधित विषय किंवा आवडता विषय सोडून दुसरा कोणता तरी विषय, दुसरा कोणताही विषय विचारात घेतला तर हे विषय विचारात म्हणजे GSला पण आपण विचारात घ्यायचं नाही आणि आवडत्या विषयाचा पण विचार करायचा नाही. का मी केलंय असं, समजा GSC संबंधित असणारा जरी आवडता विषय असला तरी तुमच्या मार्कांमध्ये थोडंसं काय होऊ शकतंय, क्रिटिसाइजनेस येऊ शकतो. म्हणजेच काय, तुम्ही दिलेल्या ॲन्सरवरती तो एक्झामिनर असेल तो तुम्हाला क्रिटिसाइज करू शकतो. तुमचं ॲन्सर जरी तुम्हाला वाटत असेल की मी परफेक्ट लेवलमध्ये लिहिलेलं आहे तरीसुद्धा तो 65% पर्यंत तुम्हाला काय करेल, तिथं युजफुलनेस देईल. 430 पर्यंतचे मार्क तुम्हाला तिथं सिक्युअर्ड होतील.
आत्ता बघा, मी असं म्हणेन की बाबा आवडता विषय पण सोडायचा आहे आणि संबंधित विषय GSC संबंधित असणारा पण विषय सोडून द्यायचा. असा कोणता विषय आहे का की जो आपल्या जे काय आपण आन्सर लिहू ते क्रिटिसाइज होणार नाही? तर एक विषय असा आहे जो माझ्या मताप्रमाणे वाटतो, तो म्हणजेच आहे तुमचा गणित, मॅथमॅटिक्स. याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी एखादा काय सोडवणार आहात, एक्झाम्पल सोडवणार आहात, मोस्टली तुम्हाला ॲप्लिकेशन लेवलमध्ये एक्झाम्पल विचारले जातात आणि त्यावेळी एक्झाम्पल सोडवल्यानंतर एक गोष्ट होते ती म्हणजेच काय, तर लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये तुम्ही जर 10 मार्काचा प्रश्न परफेक्ट सोडवलेला असाल तर तुमच्या ॲन्सरला क्रिटिसाइज करण्याची हिंमत त्या पण असते. आणि लक्षात ठेवायचं, त्यावेळी तुम्हाला 10 पैकी मी म्हणतोय की 8 ते 9 पर्यंत मार्क दिला. No doubt mathematics it is a tough subject, खूप काठिण्य पातळी किंवा कठीण सब्जेक्ट आहे, परंतु एक वेगळा मार्ग आहे जो तुम्हाला 80 to 90% पर्यंत घेऊन जाऊ शकतो. मी म्हणतोय चला की याचा लोअर बाउंड आपण धरू 80%. आता मला सांगा, 500 आउट ऑफ 80% मार्क मिळवण्याचा जर तुम्ही केला किंवा प्रयत्न केला, तिथंच तुम्हाला 400 मार्क तयार होतील. आणि हे 400 मार्क म्हणजेच लक्षात ठेवायचं 430 आणि 400 याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स राहतोय असं नाही आहे. हे आपण म्हणजे GS 1, GS 2, GS 3 हे तर आपण करणारच आहोत. तर तुम्हाला इथं 400 मी म्हणतोय की मोस्टली 350 ते 370 पर्यंत मजल तुम्हाला असा सब्जेक्ट घेऊन मारता येईल ज्याच्यामध्ये तुमची ॲन्सर क्रिटिसाइज होणार नाही. आणि म्हणून बघा, मी एक गोष्ट क्लिअर करण्याचा विचार करतो. तर माझ्याकडे एक ॲनालिसिस आहे आणि ते ॲनालिसिस जर बघितलं तर ॲनालिसिसमध्ये तुम्हाला असं दिसून येईल, ॲनिमल हजबंडरी, त्याच्यामध्ये बघा विद्यार्थीच ॲपियर झालेत 16 आणि त्यातले 3 पास झालेत, म्हणजे 18% आपल्याला सक्सेस रेशो दिसतोय. परंतु लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांची संख्याच खूप कमी आहे आणि त्याच्यामध्ये 18% आपल्याला सक्सेस रेशो दिसणं साहजिकच आहे. याच्यामध्ये जर एक विद्यार्थी जरी आता नापास झाला तर लक्षात ठेवायचं 16 पैकी फक्त 2 विद्यार्थी पास होतील. 16 पैकी 2 विद्यार्थी म्हणजे किती खाली पर्सेंटेज येईल ते तुम्हीच बघा. तर लक्षात ठेवायचं की आपल्याला याच्यामध्ये जर विचारात घेतलं तर ते 11% खाली येऊन बसेल, म्हणजेच 11 ते 12% खाली येईल. म्हणजे एक विद्यार्थी पास होणं किंवा एक विद्यार्थी नापास होणं हे इथं खूप मॅटर करत असते. तर लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे, त्यामुळं लक्षात ठेवायचं याच्यामध्ये पासिंग होण्याचं प्रमाण म्हणजे 3 विद्यार्थी जरी पास झाले तर 18% रेशो आपल्याला बघायला मिळतोय. मॅनेजमेंटमध्ये 54 विद्यार्थी बसले, त्यातले 6 पास झाले, म्हणजे 11% आपल्याला रेशो बघायला. कॉमर्समध्ये हा डेटा बघितला तर 2019चा UPSCचा डेटा मी तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. इकॉनॉमिक्समध्ये 243 विद्यार्थी बसलेत आणि 26 विद्यार्थी पास झालेत, म्हणजे 10% रेशो आपल्याला बघायला मिळतो. असं जर आपण विचारात घेतलं तर मोस्ट ऑफ आपल्याला बघायला मिळतात सोशॉलॉजीमध्ये 1263 विद्यार्थी, 126 विद्यार्थी पास झालेत. It is a better ratio. आपण जर सोशॉलॉजीचा विचार केला तर बेटर रेशो आहे. अँथ्रोपॉलॉजीचा जर विचार केला तर बघा 1189 विद्यार्थी आहेत, 108 विद्यार्थी, it is also good one. त्याच्यानंतर आपण जर इथं विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे, त्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे तिथं आपण न बसता जिथं विद्यार्थी जास्त बसलेले आहेत त्यांच्यामध्ये आपण बघू शकतो. इथं बघा 539 विद्यार्थी, सक्सेस रेशो आपल्याला 8% बघायला मिळतोय. म्हणजेच लक्षात ठेवायचं विद्यार्थी संख्या जास्त असून सुद्धा पास होण्याचं प्रमाण याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन तसंच आहे, आपल्याला खूप चांगला रेशो बघायला मिळतोय. पॉलिटिकल science चे 1665 विद्यार्थी आणि 137 विद्यार्थी पास होत आहेत, म्हणजेच बघा 8%. इथं तुम्हाला बघायला मिळेल की विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे परंतु सक्सेस रेशो खूप कमी आला. त्याच्यानंतर इथं तुम्हाला असं बघायला मिळतंय की विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे पण सक्सेस रेशो पण काय आहे तो कमीच येतोय. तसं बघायला गेलं तर हा कमीच आहे, कारण का 3 विद्यार्थी पास होणं, इथं जर 2 विद्यार्थी पास झाले तर रेशो फटकन खाली उतरतो, लक्षात ठेवायचं इथं. त्याच्यानंतर आपण जर विचारात घेतलं तर फिलॉसॉफीमध्ये 439 विद्यार्थी, त्या 27 विद्यार्थी पास झाले, 60% रेशो आपल्याला बघायला मिळतो. जिओग्राफीला बघा 1916 विद्यार्थी बसलेत, 105 विद्यार्थी पास झाले, 5.50. म्हणजे लक्षात ठेवायचं याच्यामध्ये जर आपण सक्सेस रेशो बघितला तर खाली आलेला आहे. हा जर तुम्हाला 8% जर रेशो असता it is a well and good म्हणता आलं असतं. तर म्हणून लक्षात ठेवायचं की मी maths हा विषयाचा विचार करतोय किंवा लक्षात ठेवायचं पॉलिटिकल science किंवा इंटरनॅशनल रिलेशन्सचा विचार केला तर आपल्याला सक्सेस रेशो हे चांगले बघायला मिळतात. याच्यावरून आपण ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणता सब्जेक्ट निवडायचा आहे आणि कोणत्या सब्जेक्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे. म्हणूनच म्हणतोय की आपल्याला कोणता सब्जेक्ट निवडायचा किंवा चूज करायचा हे आपण जर व्यवस्थितपणे बघितलं, मग त्याच्यामध्ये आवडता विषय असो, नावडता विषय असो किंवा GSC संबंधित विषय असो, यानं फरक पडणार नाही आहे. तर लक्षात ठेवायचं, तुम्ही त्या विषयाला कशा पद्धतीने टॅकल करता याच्यासाठी आपल्याला ही गरजेची गोष्ट आपल्याला बघायला मिळते. तर यावरून लक्षात घ्या, आपल्याला वैकल्पिक विषय निवडत असताना आपला इंटरेस्ट, आपली आवड, GSC उपयोगी असणारी गोष्ट किंवा वेगळा सब्जेक्ट कसा निवडावा याच्याबद्दलची तुम्हाला थोडीफार माहिती आलेली असेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला.